तर आज मी, बॉन्ड आणि परे आलेलो कोल्हापूरच्या चित्रनगरीमध्ये, कारण आम्हाला कळालेलं की चित्रनगरीमध्ये जे नवीन बांधकाम झाले आणि टीव्ही सिरियलसाठी नवीन नवीन जे सेट उभा केल्या त्याचं आज उद्घाटन होतं आणि ते आजच्याच दिवशी लोकांना बघण्यासाठी खुलं केलेलं. इतर वेळेला काय आज सोडत नाही, कारण तिथं शूट वगैरे चालू असते आणि कलाकारांना ऍक्टिंग वगैरे करताना डिस्टर्ब व्हायला नको म्हणून. मग आत गेल्या गेल्या काय काय नवीन केले बघावं जरा म्हटलं. मग पहिला गेलो जो रेल्वे स्टेशनचा सेट उभारलेला तिकडं. सेट एकदम ओरिजिनल रेल्वे स्टेशन सारखा वाटत होता. खरं रेल्वे स्टेशन वरती रेल्वेच नव्हती, बहुतेक रेल्वेला यायला वेळ झालेला. चित्रनगरी एकदम उंचीच्या ठिकाणी असल्यामुळं तिथलं संध्याकाळचं वातावरण असलं भारी वाटालतं. त्यानंतर म्हटलं दुसऱ्या सेट वरती जाऊया. मग तिकडे गेल्यानंतर कळालं की एका सिरियलचं शूटिंग चालू आहे. तिथं आई तुळजाभवानी या सिरियलचं शूटिंग चालू होतं. मग पहिल्यांदा शूटिंग बघायला म्हटल्यानंतर आम्ही काय तिथनं हलतोय होय. एक 15 ते 20 मिनिटं बघत थांबलो आणि त्यांचं कट ऍक्शन कट ऍक्शन हे सगळं ऐकून बॉन्डना म्हणलो, शूटिंग बघायची हौस फिटली बॉन्ड, आता जाऊन जरा पुढचा सेट बघून येऊया. त्यानंतर आम्ही गेलो नवीन बांधलेल्या वाड्याच्या सेटवरती. वाड्याचा सेट पण एकदम रिच आणि दगडी बांधकामात बनवलेला, एकदम ओरिजिनल वाड्यासारखं वाटालता. आणि त्याच्यामध्ये दुसरा मजला पण होता, तिथनं पण आपण जाऊन बघू शकतोय. त्याच्यानंतर गेलो नवीन मंदिराचा सेटअप उभा केलेला तिकडं. मंदिर पण एक नंबर बांधलेलं, तर त्याच्यामध्ये देवच नव्हता. आणि मग त्यानंतर शेवटला गेलो ज्या ठिकाणी बॉन्डनी भरपूर वर्षा पाठीमागे पेंटिंगचं काम केलेलं. पेंटिंगची क्वालिटी अजून जशीच्या तशी होती. तर अशा प्रकारे आमचं चित्रनगरी फिरून पूर्ण झालं. तुम्हाला वेळ असेल तर नक्की इथे येऊन जावा आणि आपले बाकीचे पण व्हिडिओ बघून आपल्याला फॉलो करायला विसरू नका.